मी अक्षदा लांबे
व मी खदीजा शेख. सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करतो.
आज 15 नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण भारतभर जनजाती गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. या पवित्र प्रसंगी आयोजित सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
ना कुणी राजा ना कुणी सरदार, आदिवासींच्या हक्कासाठी उचलली तलवार. भगवान बिरसा मुंडा यांचा जय जयकार असो. त्यांच्या स्मृतीला वंदन करूया, हाच खरा गौरव असो.
आता मी व्यासपीठावरील मान्यवर व सर्व शिक्षक वृंदांना विनंती करते की त्यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
काय ते उचलून सांगितलं.
अंधार कितीही दाटला तरी प्रकाशाची वाट सापडते. अंधार कितीही दाटला तरी प्रकाशाची वाट सापडते. बिरसांच्या विचाराची मशाल हृदयात पेटलेली असते. बिरसांच्या विचाराची मशाल हृदयात पेटलेली असते.
भांगरे मॅडम कुठे आहे? भांगरे मॅडम, मॅडम हे मॅडम खरंच त्याच्या शिक्षकांच्या हस्ते.
S24 आहे का? S24.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न व्हावे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक.
एक दोन मिनिटं, काही चेअर दे बरं शिक्षकांना.
सोहळ्याच्या या सफरीत आपल्या तुम्ही प्रवासाची मी नाविका, हेतू कुठला प्रवास कसला सांगते मी ना प्रास्ताविक. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आदरणीय गुरुजनवर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्व येथे बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. जननायक बिरसा मुंडा एक भारतीय आदिवासी क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म झारखंडमधील उलीहातू या गावी 15 नोव्हेंबर 1875 रोजी सुगाना व कर्मी या आदिवासी दाम्पत्यांच्या पोटी झाला.
हा कार्यक्रम घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्याला या क्रांतिकारकांची माहिती व्हावी, तसेच त्यांनी केलेल्या कार्यातून प्रेरणा घ्यावी असा आहे. त्यांच्या कार्यातून नक्कीच आपल्याला खूप काही शिकायला मिळेल. आजच्या कार्यक्रमाचे स्वरूप मी थोडक्यात सांगते. प्रास्ताविक झाल्यानंतर काही विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त करतील आणि बिरसा मुंडा यांच्याविषयी माहिती सांगतील. नंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले मनोगत व्यक्त करतील आणि कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शनाने होईल. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देते. धन्यवाद.
साहिल, कॉर्डलेसचे सेल सापडले का?
नाही.
आतमध्ये?
नाही.
नाही. नाही, हे तर चालत होते ना आता. एकच चालू राहू दे मग, एकच लागतो.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी येत आहे अनुष्का पठारे.
सोहळ्याच्या या सफरीत आपल्या तुम्ही प्रवासाची मी नाविका, हेतू कुठला प्रवास कसला सांगते असे प्रास्ताविक. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण येथे बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. जननायक बिरसा मुंडा एक भारतीय आदिवासी क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म झारखंडमधील उलीहातू या गावी 15 नोव्हेंबर 1875 रोजी सुगाना व कर्मी या आदिवासी दाम्पत्यांच्या पोटी झाला. हा कार्यक्रम घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्याला या क्रांतिकारकाची माहिती व्हावी, तसेच त्यांनी केलेल्या कार्यातून प्रेरणा घ्यावी असा आहे. त्यांच्या कार्यातून नक्कीच आपल्याला खूप काही शिकायला मिळेल. आजच्या कार्यक्रमाचे स्वरूप मी थोडक्यात सांगते. प्रास्ताविक झाल्यानंतर काही विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त करतील आणि बिरसा मुंडा यांच्याविषयी माहिती सांगतील. नंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले मनोगत व्यक्त करतील आणि कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शनाने होईल. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देते. धन्यवाद.
धन्यवाद अनुष्का. यानंतर अध्यक्ष सूचना देण्यासाठी येत आहे अश्विनी चोरमले.
मोठ्याने बोला आवाज.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री तुपविरे सर यांनी भूषवावे असे मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद अश्विनी. यानंतर अनुमोदन देण्यासाठी येत आहे साक्षी पवार.
आत्ताच दिलेल्या अध्यक्ष सूचनेला मी सर्वांच्या वतीने पूर्ण अनुमोदन देत आहे. धन्यवाद.
धन्यवाद साक्षी. अंधारावर मात करूया, ज्ञानाचा प्रकाश लावूया, बिरसांच्या विचारांची ज्योत मनात पेटवूया, आदिवासी संस्कृतीचा मानबिंदू जपूया.
यानंतर भगवान बिरसा मुंडा यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे कोमल मांजरे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव कोमल विजय मांजरे. मी इयत्ता आठवी शिकते. आज मी तुम्हाला बिरसा मुंडा यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. बिरसा मुंडा यांचा जन्म रांची जिल्ह्यातील उलिहातू या गावात 15 नोव्हेंबर 1875 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सुगुना तर आईचे नाव कर्मी हतू असे होते. त्यांचे पूर्ण नाव बिरसा सुगुना मुंडा. लहानपणापासून अभ्यासात हुशार असणाऱ्या बिरसांना शिक्षणासाठी आपला धर्म बदलावा लागला. इंग्रज सरकारांच्या विरोधात त्यांनी छोटा नागपूर क्षेत्रात इसवी सन 1875 साली मोठा लढा उभारला. बिरसा मुंडांनी धर्मसंस्कृतीच्या रक्षणासाठी इंग्रजांविरुद्ध उठाव केला. तो उलगुलान उठाव म्हणून प्रसिद्ध आहे. बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मिशनरी शाळेत झाले. बिरसा मुंडा यांच्या कार्यामुळे त्यांना एक आदिवासी नेता व महान स्वातंत्र्य सेनानी म्हटले जाते. बिरसा मुंडा यांनी बिहार, झारखंड या राज्याचा विकास व भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका निभावली. बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक किताब बहाल केला. 3 मार्च 1900 रोजी बिरसा मुंडा यांना अटक करण्यात आली व 9 जून 1900 रोजी वयाच्या अवघ्या 25 वर्षी त्यांच्या रांचीच्या तुरुंगात मृत्यू झाला. बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभरात जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बिरसा मुंडाच्या कार्यामुळे ते भगवान, धरती आबा, जननायक अशा नावाने ओळखले जातात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शीतल अशोक कुमटे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. आज मी तुम्हाला बिरसा मुंडा यांच्याविषयी काही थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी नम्र विनंती. बिरसा मुंडा यांचा जन्म उलिहातू या गावात 15 नोव्हेंबर 1875 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सुगना तर आईचे नाव कर्मी हतू असे होते. त्यांचे पूर्ण नाव बिरसा सुगना मुंडा असे होते. लहानपणापासून अभ्यासात हुशार असणाऱ्या बिरसांना शिक्षणासाठी आपला धर्म बदलावा लागला.
बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मिशनरी शाळेत झाले. इंग्रज सरकारच्या विरोधात त्यांनी छोटा नागपूर क्षेत्रात इसवी सन 1895 साली मोठा लढा उभारला. त्यांचा स्वभाव सहकार्यशील होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद शीतल. यानंतर बिरसा मुंडा यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे अक्षदा लांबे.
Good morning everyone. My name is Akshada. Birsa Munda was a tribal freedom fighter in the independence struggle. Birsa was a tribal and religious leader, a folk hero who belonged to the Munda tribe. Birsa Munda was born on 15 November 1875 at Ulihatu in erstwhile Jharkhand. Birsa Munda spent his childhood days as a normal Munda tribal child with his friends. Birsa Munda was brilliant in studies and he was admitted to German mission school. Birsa Munda converted into Christian as Birsa David for taking admission in school. Birsa Munda involved in Sardars in a 1886 to 90 movement against the British government. Later on, Birsa Munda involved in the against movement for the laws against Mundas. Birsa Munda became popular and under his leadership tribal movements increased. Birsa Munda died on 9 June 19 in Ranchi jail after being arrested by Britishers. Thank you.
आता प्रश्नावली घेऊन येत आहे आराधना गायकवाड आणि अश्विनी चोरमले.
मी अश्विनी चोरमले.
व मी आराधना गायकवाड. आज आम्ही तुम्हाला आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा या विषयावर काही प्रश्न विचारणार आहोत.
बिरसा मुंडा यांचा जन्म कोठे झाला?
रांची जिल्ह्यातील उलिहातू या गावी.
बरोबर.
बिरसा मुंडा यांचा जन्म केव्हा, कोठे झाला?
बिरसा मुंडा यांचा जन्म केव्हा झाला?
15 नोव्हेंबर 1875.
बरोबर.
बिरसा मुंडा यांच्या वडिलांचे नाव काय? हा, बरोबर आहे.
बिरसा मुंडा यांच्या आईचे नाव काय? बरोबर.
बिरसा मुंडा यांचे पूर्ण नाव काय?
बिरसा सगुणा मुंडा.
बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कोणत्या शाळेत झाले? मुलांसाठी प्रश्न. मुलांसाठी प्रश्न. बरोबर.
हा, मुलांसाठी प्रश्न.
बरोबर.
बरोबर. बिरसा मुंडा यांना लोकांनी कोणता किताब बहाल केला?
बरोबर.
मुलांसाठी प्रश्न.
बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभरात काय म्हणून साजरा केला जातो? बिरसा मुंडा यांचा मृत्यू केव्हा झाला? मुलींसाठी.
9 जून.
बरोबर.
9 जून 1900.
फक्त 1900.
9 जून 1900. 9 जून.
झारखंड क्षेत्रातील प्रथम आदिवासी नेता कोण होते? मुलांसाठी प्रश्न.
बरोबर. धन्यवाद.
हे यांचं जे ठाकूर सरांचा माझं नंतर.
धन्यवाद आराधना व अश्विनी. आता मराठी विषयाचे अध्यापक श्री ठाकूर सर यांना विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
हा, इकडे लक्ष द्या सर्वांनी. आज जननायक क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची जयंती संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. सर्वात प्रथम आदिवासी समाज हा अतिप्राचीन मूळ भारतीय समाज आहे. बघा, ते आदिवासींचे जननायक, पण आदिवासी म्हणजे काय हे तुम्हाला माहिती पाहिजे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपण म्हणतो SC, ST, NT, OBC, open, तर ST schedule tribe. आदिवासी समाज हा अतिप्राचीन मूळ भारतीय समाज आहे आणि आदिवासी याचाच अर्थ त्या त्या ठिकाणचे मूळ रहिवासी आहेत. आदिवासी हा इंग्रजीतील ॲब ओरिजिनल्स या मराठी शब्द, म्हणजे या शब्दाचा मराठी पर्यायी शब्द आहे ॲब ओरिजिनल्स. आदिवासी समाज हा डोंगर, बघा, डोंगर दर्यात, पर्वतावर आणि जंगलात राहत आलेले आहेत. पहा, इतर समाजापासून वेगळे आणि स्वतंत्र आहेत. प्राथमिक गरजा ते निसर्गातूनच भागवतात. बहुसंख्य आदिवासी समाजाची स्वतःची अशी बोलीभाषा आहे, परंतु त्यांना लिपी नाही. त्यांची भाषिक सांस्कृतिक परंपरा मौखिक पद्धतीद्वारे जतन केली जाते. भारतीय राज्यघटनाकारांनी बघा आदिवासींचा उल्लेख अनुसूचित जमाती असा केला आहे. विशिष्ट भूप्रदेश हे आदिवासी समाजाचं लक्षण आहे. सामान्यपणे बाह्य संपर्कापासून अलिप्तच आणि दुर्गम असलेल्या डोंगराळ भागात या आदिवासी समाजाच्या लोकांचं वास्तव्य आहे. आता आपल्या महाराष्ट्रात जर तुम्ही पाहिलं तर आपल्या महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर सह्याद्री पर्वतरांगा आहे. त्यानंतर हा जो भाग आहे सह्याद्री पर्वतरांगाच्या उताराला पलीकडनं आपल्याला माहिती आहे अरबी समुद्र आहे आणि ठाणे, वाडा, जवाहर या भागामध्ये, आपल्या महाराष्ट्रातील अकोले, भंडारदरा या भागामध्ये या आदिवासी समाजाचं अस्तित्व आहे. म्हणजे ज्या ठिकाणी डोंगर दऱ्या आहेत, ज्या ठिकाणी जंगल आहे, तर आपल्या भारतामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती विविध जाती, धर्म, पंथ आहेत. भारतात एकूण 28 घटक राज्य, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. उत्तरेला हिमालय पर्वत, दक्षिणेला कन्याकुमारी आणि मध्य भारतात कटक ते कच्छ असं नैसर्गिक हवामान, पर्यावरण, सामाजिक विविधतेने नटलेला आपला भारत देश. आणि या अशा भारतामध्ये विविध प्रकारच्या जाती जमाती एकत्र राहतात आणि त्यातीलच ही महत्वाची एक जमात म्हणजे आदिवासी समाज. तर आदिवासी समाजातील काही ऐतिहासिक व्यक्ती होऊन गेल्या, त्यापैकी बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, राघोजी भांगरे, वीर एकलव्य असे अनेक आदिवासींमध्ये प्रमुख नेते होऊन गेलेत, सामाजिक कार्यकर्ते होऊन गेलेत आणि त्यातलेच एक बिरसा मुंडा. आता आठवी दतल्या विद्यार्थ्यांनी बिरसा मुंडांविषयी खूप काही माहिती सांगितली, पुन्हा मी ती रिपीट करत नाही. फक्त लक्षात ठेवा की बिरसा मुंडा यांनी, आता ही जमात जी आहे ही कुठं आहे तर आपल्या महाराष्ट्रात नाहीये, झारखंडमध्ये छोटा नागपूर म्हणजे तो भाग जो आहे, आपल्या इयत्ता नववीला, इयत्ता दहावीला जी नववीला मला वाटतं आपण पाहिलं होतं की नक्षलवादी चळवळ जी आहे ही जी कुठं सुरू झाली पश्चिम बंगाल नक्षलबारीपासून शेवटपर्यंत, तर तो जो जंगलचा भाग आहे त्यामध्ये राहणारे जे आदिवासी लोक आहेत, तर या बिरसा मुंडा भारतीय मूल्यांच्या संवर्धनासाठी आदिवासींच्या प्रयत्नांची दखल घेणं आवश्यक आहे. आणि बिरसा मुंडा यांचा जन्म आपल्याला माहिती आहे 15 नोव्हेंबर 1875 ते 9 जून 1900 या काळ म्हणजे त्यांचा अत्यल्प काळ आहे, 25 वर्ष फक्त ते जगले. आणि या 25 वर्षामध्ये त्यांनी गरीब आदिवासी समुदायाला जागृत करण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण कार्य केलं. ब्रिटिशांना त्यांच्यामुळेच आदिवासींची जमीन विकण्यास, बघा त्यांच्यामुळेच आदिवासींची जमीन विकण्यास बंदीचा कायदा करावा लागला. बिरसा मुंडा हे आदिवासी समाजाचे समाज क्रांतीचे जनक आणि एक स्वातंत्र्य सेनानी होते. 1857चा राष्ट्रीय उठाव सगळ्यांना माहिती आहे. 1857च्या राष्ट्रीय उठावानंतर म्हणजे छोटा नागपूर या प्रदेशातील मुंडा आदिवासींची जी शेत जमीन आहे ते हिरावून घेतली आणि त्या परत मिळवण्यासाठी बिरसा यांनी इंग्रजांविरुद्ध संघर्ष केला आणि या लढाईचा बिरसा यांच्या मनावर फार मोठा प्रभाव पडला. अनेक मुंडा आदिवासी बरोबर सरदार सुद्धा आंदोलनात सहभागी होते आणि म्हणून त्या जमिनी त्यांच्या पण मालकीच्या आहेत असं इंग्रजांनी सांगितलं, परंतु त्यांच्या लढ्यामुळं अखेरीस इंग्रजांना त्यांचं ऐकावं लागलं आणि आदिवासींच्या जमिनी परत करून कायदा करावा लागला. आदिवासींच्या जमिनी कोणीही विकत घेऊ शकत नाही, लक्षात घ्या. तर बिरसा मुंडा यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये काम केलंय. आदिवासी, आता आदिवासी तुम्हाला माहिती आहे, त्या आदिवासींच्या जंगलामध्ये म्हणजे त्या ज्या भागात राहतात त्या ठिकाणची जी वनौषधी आहेत त्यांचा वापर करून त्या लोकांचे आजार बरे करायचे. बिरसा मुंडा हे त्या लोकांचे आजार बरे करायचे आणि त्यामुळे ते लोकांमध्ये प्रिय झाले होते. आणि म्हणून या बिरसा मुंडा यांनी जे काम केलेलं आहे आदिवासी समाजासाठी आणि म्हणून ते आदिवासींचे नेते, त्यांनी जी चळवळ सुरू केली, आपण आता ऐकलं 1890 मध्ये उलगुलान. उलगुलान म्हणजे सर्वांगीण विकास. उलगुलानचा अर्थ आहे सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न करणे. आणि त्यामुळं आदिवासींच्या म्हणजे ते जंगलावर त्यांची उपजीविका असते आणि त्यामुळं या इंग्रजांनी त्या काळात कर आकारला होता. त्या अन्यायाविरुद्ध त्यांनी लढा दिला. स्वावलंबन आणि स्वाभिमान यासाठी बिरसा यांनी 1890 मध्ये ही चळवळ सुरू केली होती, उलगुलान. तर अशा प्रकारे बिरसा मुंडा यांनी आपल्यासाठी आणि अनेक पिढ्यांसाठी बिरसा मुंडा हे अमर आहेत, आदर्श आहेत. आजही या महान व्यक्तीच्या कार्यकर्तृत्वाची स्मृती झारखंड राज्यामध्ये आहे. त्यांच्या कामगिरीचा गौरव म्हणून बघा, आदिवासी सामाजिक आर्थिक परिस्थिती लक्षात घेता केंद्र सरकारने आदिवासींच्या विकासासाठी 75-76 मध्ये आदिवासी उपाययोजना करण्याचं म्हणजे त्या काळात सुरुवात केली. त्यानुसार आपल्याला सगळ्यांमध्ये राज्यघटनेमध्ये सुद्धा सरकारी नोकरी, शिक्षण यामध्ये आरक्षण दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांचा गौरव म्हणून त्या ठिकाणचे महाविद्यालय आहे, तिथलं विमानतळ आहे, बिरसा मुंडा यांचं नाव त्यांना देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे असे हे महान व्यक्तिमत्व आहे. आज त्यांची जयंती आहे, तर संपूर्ण भारतभरात ती साजरी केली जाते. धन्यवाद.
हा, गीत लावायचं सांगितलं.
धन्यवाद ठाकूर सर, तुम्ही आम्हा विद्यार्थ्यांना खूप अनमोल मार्गदर्शन केले. आता मराठी विषयाचे अध्यापक श्री शेलार सर यांना विनंती करते की क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्याविषयी मार्गदर्शन करावे.
ज्यांचा आज जन्मदिन आहे अशा बिरसा मुंडा यांना विनम्र अभिवादन. आणि या आदिवासी दिनाच्या निमित्तानं त्यांचा जन्मदिन हा आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आदिवासी बांधवांना आणि आपणा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हात हात बांधा जरा. शुभेच्छा दिल्यावरती टाळ्या वाजवण्याची आपल्याकडे पद्धत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ठाकूर सरांनी इतकं छान माहिती सांगितली आपल्याला, बिरसा मुंडा आणि आदिवासी समाज, परंपरा, रीती रिवाज. त्यामुळे माझ्याकडे आता काही राहिलेलं नाहीये. पण आदिवासी म्हणजे मूळचा रहिवासी, ज्याला मूल निवासी म्हणतात. भारताचे खरे मालक आणि खरे मूळचे रहिवासी म्हणून आदिवासींकडे पाहिलं जातं. आदिवासी म्हणल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये वेगळी एक प्रतिमा येते, तसं नाही येते. आदी म्हणजे मूळचा आणि वासी म्हणजे रहिवासी, जे मूळचे रहिवासी. कारण आपल्याला भारताचा जर का प्राचीन इतिहास पाहिला तर भारतामध्ये आर्य टोळ्या आल्या, हून टोळ्या आल्या, शक आले, अरब आले, मुघल आले, इंग्रज आले, हे सगळे लोक परकीय आहेत. मूळचे जे आहेत, मूळचे लोक जे आहेत इथले मूळ रहिवासी, ते आदिवासी आहेत आणि ते विशेष करून डोंगर माथ्याजवळ आणि जंगलामध्ये राहतात, हे महत्वाचं आहे. आणि त्यांनी आपल्या देशाचा स्वाभिमान, स्वातंत्र्य जपण्याचा प्रयत्न त्या काळात केलेला आहे. बिरसा मुंडा यांच्याविषयी आता मुलांनी आणि सरांनी माहिती दिली. त्यांचं महत्वाचं जी घोषणा होती ती घोषणा होती आबुवा दिशुम आबुवा राज. आबुवा दिशुम आबुवा राज म्हणजे आमची जमीन आमचं राज्य. जल जंगल ही आदिवासींची संपत्ती आहे, त्याच्यात ब्रिटिशांनी हस्तक्षेप करायचा नाही. त्यांच्या जमिनी घेतल्यामुळं त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध आंदोलन केलं आणि घोषणा दिली उलगुलान. सरांनी सांगितलं विकास, त्याचा पुढचा आणखी अर्थ आहे उलगुलान म्हणजे क्रांतीचा जय जयकार. आदिवासी एकमेकांशी अभिवादन करताना आपण जसं नमस्कार म्हणतो ते उलगुलान म्हणतात. तर त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध उलगुलान केलं, एक क्रांतीचा जय जयकार केला, विकासाची वाढ धरली. त्यांनी सांगितलं मद्यपान करू नका, आदिवासीमध्ये अंधश्रद्धा आहेत, त्या अंधश्रद्धा सोडा, शिक्षण घ्या आणि तुम्ही स्वच्छ राहा. अशा प्रकारचे प्रमुख संदेश त्यांनी दिले. मूळ प्रवाहात सामील व्हा, अशा प्रकारचं काम या बिरसा मुंडा यांनी केलं. तर या बिरसा मुंडाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय उलगुलान, जय बिरसा मुंडा.
चलो, माईक जवळ घेऊन पुढे जाऊन बोल, माईक जवळ जा.
धन्यवाद शेलार सर, तुम्ही आम्हा विद्यार्थ्यांना खूप अनमोल मार्गदर्शन केले. ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात ते म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री तुपविरे सर यांना विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय भाषण करून विचार व्यक्त करावे.
मला नाव दे ना कोण.
ऐकूया की नेमकी काय आहे गीताच्या साहित्य. यश.
लढला बिरसा मुंडा, हाती घेतला त्याने झेंडा. लढला बिरसा मुंडा, हाती घेतला त्याने झेंडा. त्या डुमारी पहाडावर, त्या डुमारी पहाडावर, त्या डुमारी पहाडावर. किती लढला, किती लढला, किती लढला होता बिरसा माझा भारत भूमीवर. किती लढला होता बिरसा माझा भारत भूमीवर.
DJ Bhushan.
त्या इंग्रजा विरुद्ध केले उलगुलान, विदेशी फितुरांना काढले कापून. कठीण हरला मागे सर्व, तो लढला भूमीवर, तो लढला भूमीवर. किती लढला, किती लढला, किती लढला होता बिरसा माझा भारत भूमीवर. किती लढला होता बिरसा माझा भारत भूमीवर. खरा योद्धा तो ठरला बिरसा क्रांतिकार, इंग्रजांना तुडून आवरला तो धनुर्धार. त्या इंग्रजांना मारला त्यांनी, त्या इंग्रजांना मारला त्यांनी बमाच्या टोकावर, त्या बमाच्या टोकावर.